इतनी जोर से कौन चिल्लाता है क्या? चलो बैठो. कितनी जोर से चिल्लाते हैं. तो बच्चों आज हम कुछ नया सीखेंगे, तो चलो आप रेडी हो?
नवा बिवा नको, काय आला नवा? जुना शिका आपला जुना. ये तुला नवं शिकायला लागले, जुना जुना जुना. राहून द्या, राहून द्या.
मॅडम नवा बिवा नका, आपलं जुनंच चालू द्या.
कशाला नवा बिना? जुनं ते सोनं असतं, नवा बिवा <laughs> घ्या आपलं जुनंच घ्या, जुनं, नवं नको.
तो बच्चों आपको नया सीखने के लिए मन नहीं लगता क्या? चलो जान दो, छोड़ दो.
माय शपथ मॅडम, माय शपथ, मला नाही का नवं शिकूच वाटा नाही, मला जुनं शिकायची आवड आहे, जुनं शिका.
बिट्टू अब तू ही बता, गंगा कहाँ से निकलती है और कहाँ जाकर मिलती है?
मॅडम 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 मुझे मालूम है, मुझे मालूम है. हाँ, गंगा घर से निकलती है और स्कूल के पीछे कालू से जाकर मिलती है, मुझे मालूम है.
साइलेंट.
मॅडम मॅडम मग काय चुकलं भाई? मी तुम्हाला रोज बघतो शाळेच्या पाठीमागे, चुकत नाही मग मी बरोबर जे आहे ते बघतोय. काय मग हा?
खत्म.
बिट्टू तू मेरा प्यारा बच्चा है ना, बैठ जा बैठ जा, किसको पता नहीं, बैठ जा.
कस काय मग झटका मॅडम? हा, तुमचं लक्षच नसतं माझ्याकडं. मी सगळं बघत असतो, तुम्हाला काय वाटलं बघत नाही का मी?
तो बच्चों मैं कल से रिजाइन करने वाली हूँ, तो तुम्हें कोई अलग टीचर सिखाने आएगी.
Bye bye, tata, good bye, गया.
तो मेरा retirement भी आ गया है ना, तो मेरे भी घर बाल बच्चे हैं. तो तो बच्चों मैं जाते जाते कुछ अच्छा काम करने वाली हूँ. बिट्टू आजा आजा मेरे लाल हीरे आजा.
मॅडम
आलास ये, तुझी आरती करते. हात पुढं कर, हात पुढं कर, हात पुढं कर.
देखा आपने लापरवाही का नतीजा.
मॅडम मॅडम नका मारो मॅडम, तुमचं लय वाटलं येईल माझ्या घरच्या तुम्हाला माहित नाहीत कशा तू या पोराला विचारा बारकाल्या सारख्याला मा मग आयलय बेकार हे येईन इथं लय सोपं नाही तुमचं वाटलं, तुमचा खकाना होईल सगळा. मारू नका, बघा आधी विचार करून. मॅडम मॅडम नाही नाही नको नको.
गप्पा बस, ओरडू नको, हात पुढं कर.
अगं बाबा बाबा काही खरं नाही आता, मला अवघड झालं. एक तर पहिलाच मा तू एक हात आदू आहे आणि दुसरा पण तुम्ही आदू केला. आता बघा तुम्ही, आता मी घरी जातो, तुमचं नाव सांगतो, तुमचं काही खरं नाही आता. थांबा आता, थांबा आता मी चाललो घरी, मग आयले बेकार, मग आयलाच बोलून आणतो, मी चाललो आता, थांबा.
मॅडम तुम्ही कशाला त्याला उगाच मारलं? त्याच्या हाय का आई नाही कडक हाया. बाई मॅडम कशाला मारलं? त्याच्या आई लय काय दाशी नाही.
बाई मॅडम उगाच मारलं तुम्ही त्या पोराला, त्या बाईला अख्खं गाव चरचरा कापतय.
अरे देवा काय केलं मी?
चल आहे, चल यांना दाखव तू नाही का मला मारायचं मारलं येणी, माही मुताची पारी झाली, चेडीत मुताची पारी झाली, मला मारायचं मारलं येणी.
कोण आहे रे ती कैलाशी? माझ्या पाटलाला मारले, माझ्या सोन्याच्या कांबीला मारले, माझ्या चांद्याला चांदीला मारलं या. हा? कोण आहे ती? चल मला दाखव बरं, तिला दाखवते. नाही ना तिला गरगरा फिरवून आपली ना तर माझं बी नाव जानू मावशी नाही तुला.
च्या मायला.
आहे बाबा गिनीच मला मारलंय, अगं बाबा लय मारलंय, काय झालंय सगळं. अरे अगी अगी चेडी बाबा, हा, उवा, हा, हा. लय मारलं येणी मला. हिच्याकडे बघ थोडं तू आता सांग समजून थोडं. हा
अगं भाऊरंग बाळे लेकूर वाळे, अगं माझ्या काका पाटलाला मारलंस. हा, तुझं काय त्याला बिघडवलं होतं का? तुला काय शिव्या गाळी केलं होतं का त्याला? कुशाल माझ्या पाटलाला मारलंय, माझ्या सोन्याला मारलंय, माझ्या लड्डूला मारलंय. किती नाजूक हाडाचं लेकरू आहे ते, कुशाल त्याला मारलंय. कसं कळालं नाही काय तुला त्याला मारायला? गिनेन गेले का काय ग तुझं मातीमध्ये? लय बघ बघ, माझा लेकरू कसलं रडायला लागलंय. अगं मी माझ्या लेकराला तर हाताच्या फोडासारखं सांभाळलंय, त्याला अजून कधी मी पाच बोटं लावले नाही तर कुशाल या भोवरंगीने माझ्या लेकराला हाणलं या. बघ माय त्याचा डोसा काळा निळा झाला की गं. माय माझ्या काजूला बदामाला सफरचंदाला माय किती मोठं मारलंय गं, काळा निळा होस तर. अगं तुझे लहान ताना तुझ्या हात कशा झिजले नाहीत गे माय. खुशाल मारलास माझ्या लेकराला. आता तु- तुला देव परमेश्वरच जाण गे माय. काय आहेस गे माय असली, मला वाटलं नव्हतं, म्हणलं लय चांगली असन गे माय. कुशाल माझ्या लेकराला काळा निळा होस तर मारला या भौरंगी या.
अहो आजी, मला माफ करा, मला माहित नव्हतं ही तुमचं पोरग आहे, नाहीतर मी ही चुकी केली नसती. मला खरंच माहित नव्हतं. आता माझं रिटायरमेंट आहे, मला माफ करा आजी, ह्याच्या पुढे चुकी होणार नाही.
तुला माफ करू बरं करते की, पण एक अटीवर करते. तुम्हाला एक गोष्ट सांग, अगं तू काय खातेस तरी एवढी मोठी अशी फुगलीस माय? मला तेवढं सांग तू काय खातेस, नाहीतर मग तुला इथून जाऊ द्यायची नाही. माझ्या घरी नेईन आणि उकाळामध्ये घालून कचकचा कचकचा कुटीन आणि त्याची चटणी करून खाईन, कळलं का?
ओ आजी, या वेळेस मला खरंच माफ करा हो, मला माहित नव्हतं, खरंच माहित नव्हतं.
काय माफी मागायला लागलीस लहान लेकरावणी? अगं हाय का ग ह्याच्यामधून एखादं तरी लेकरू गपद्या गुपद्या? हा, अगं तूच तेवढी दिसायला लागलीस गय मा. अगं तू सगळ्या लेकराचा एकटीच भात खातीस का काय ग? अगं एखादं तरी लेकराला शिपीनं खरेदी म्हणलं तर मांस निघतंय का ग? बघ बरं जरा लेकराकडे बघ आणि तुझ्याकडे बघ, एवढी मोठी अशी फुगलीस की माय, लेकराला काय खायला देतीस का नाहीस? तुला काय पटत आहे का नाही ग? माफ करा, माफ करा मला. तुमच्या शाळेमध्ये कोण हेड मास्तर आहे का नाही? बोलव बरं त्यांना इकडं, त्याला सांगते की इतकं लेकराला मारायचं असते का? काळं निळं होस तर काय मारायची पद्धत आहे का नाही? एवढं मारत असतेस का मग लेकराला?
थांबा थांबा काकू, आत्ता आणते मी हेडमास्टरला बोलून गपक्यात. थांबा थांबा.
हा जा जा लवकर बोलून आण. बघते जरा.
मारते का कुठे लेकराला? आणि जेवा का?
काय म्हणलं
म्हणा की माफ करा माफ करा. कशाचं ह्याला माफ करायचंय? एवढं लेकराला मारत असेल का काळा निळा होऊस तर.
आजी जरा सायलेंट व्हा. काय झालंय काय नाही मला सविस्तर सांगा. मॅडम काय झालंय?
काय नाही सर, त्या बिट्टूला मी एक छडी मारला तर एवढा बवाल झालाय त्याचा.
ओ सर, याला खोटं बोलत आता मग नाही का पुरं मा काळा निळं झालंय आणि काय बघा ना, थोडं बवाल झालं, हे झालं आणि ते झालं आणि पुरं काळा नाही झालं. मला एवढं मारलंय मारण्याचं आणि काही नाही, थोडंच झालंय. एका थोडं आहे काय?
किती मारलंय व साहेब, बघा माझं लेकरू काळं निळं झालं या आणि म्हणा की एक छडी मारली या. बघा माझं लेकरू किती रडायला लागलंय, बघा किती काळं निळं झालंय सगळं.
ठीक आहे आजी, दोन मिनिटं तुम्ही थांबा. मुलांनो, मॅडमनं बिट्टूला किती छड्या मारल्या? ऐकलं का? बघितलं का आजी? मॅडमनं बिट्टूला फक्त एकच छडी मारली तर तुम्ही एवढा मोठा बवाल केलाय. हे अतिशय चुकीचे आहे. तुम्ही आज जर तुमच्या मुलाची बाजू घेतली तर आमचं वाटोळं होणार नाही. ह्याच्यामध्ये ए ह्याच्यामध्ये तुमच्याच मुलाचं वाटोळं होणार आहे, आमचं काही जाणार नाही. कळलं का? आमच्या काळामध्ये तर इतके मास्तर आम्हाला मारायचे, आमचे हात फोडून काढायचे, बोटं फोडून काढायचे, आमच्या बोटामध्ये असे पेन टाकून दाबायचे, पाठीमध्ये बुक्क्या मारायचे, चिमटे घ्यायचे. आम्ही कधीही अशी तक्रार घेऊन आमच्या आईबापाकडे आम्ही गेलो नव्हतो आणि आमचे आईबाप पण कधी असे भांडत आले नाहीत. ह्याच्यामध्ये आमचं काही जाणार नाही. हे चुकीचं आहे. तुम्ही गावचे पाटील आहेत म्हणून तुम्ही काहीही तुमच्या हक्क लादू शकत नाही तिथे येऊन. समजलं का? शिक्षकाचा थोडाफार अधिकार असतो मुलाला मारण्याचा, ओरडण्याचा. त्याच्यामध्ये मुलाचं चांगलं व्हावं म्हणूनच आम्ही हे सगळं करतो. समजलं का? आम्ही एवढं सकाळचं उठून तुमच्या मुलाला काहीतरी घडवण्यासाठी, काहीतरी शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत येतोय. तुमच्या मुलाला मारण्या हाणण्यासाठी येत नाही. जरी एखादी छडी आमच्या मॅडमनं चुकून मारली असेल तर त्याच्या बदली मी तुमची माफी मागतो, बस का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मुलाचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. तुम्हाला अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो बिट्टू, लक्ष दे, मान खाली घालू नको. काकू इकडे बघा, आजी माझ्याकडे बघा. दगड असतो दगड, त्या दगडावर घाव घातल्याशिवाय, त्याच्यावर छनी हातोड्यानं वार केल्याशिवाय दगड घडत नसतो, त्याची मार्केटमध्ये किंमत येत नसते. तुम्ही जर त्या दगडाला नुसतं रोज हळद कुंकू लावून जर पुंजीत बसलात तर त्याचं काही तुम्हाला भेटणार नाही. हिऱ्याला घासल्याशिवाय हिरा चमकत नाही. ही गोष्ट माझ्या लक्षात ठेवा. परत एकदा मी तुमची माफी मागतो.
माय मॅडम माफ करा वय, मला कळत नाही वय, चुकलं वय माझ्याकडून, माफ करा वय मॅडम मला.
हा माझं हा मॅडम, माझं पण चुकला. मी पण नव्हतं सांगायला पाहिजे घरी, घरी नाही सांगायला पाहिजे होतं मी मॅडम.
चुकलं वय मॅडम माझ्याकडून, माफ करा वय मला. मी जर माझ्या लेकराला असं सपोर्ट करीत राहिले ना तर ती एक दिवस गुंडा बनल्याशिवाय राहणारच नाही. पुन्हा त्याला रानामध्ये काम करावं लागेल मी जर त्याला असं सपोर्ट केला तर. मा मॅडम मला माफ करावं, माझ्याकडून लय मोठी चुकी झाली या. आता मी माझ्या लेकाला असं कधीच सपोर्ट करणार नाही.
मॅडम हो मॅडम, माझं पण चुकला. मी पण आता कधी इथून पुढे घरी सांगणार नाही आणि असं कधी वागणार नाही वाईट. सगळं तुम्ही सांगता ते ऐकणार. मॅडम मॅडम सॉरी हा मॅडम, माझं चुकलं.
नमस्ते काकू, तुम्ही तुमची चूक मान्य केली, आता तुम्ही जाऊ शकता.